परवा झालेल्या छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने ज्यावेळेस जयंती चालू होती, ज्यावेळेस मुलं त्यांच्या त्यांच्या उत्सवात चालत होते, त्यावेळेस प्रशासनाने त्यांना काय त्यांच्यावरती दुखवटा होता काय आपल्याला माहीत नाही, पण त्यांनी केलेली ही गोष्ट एकदम चुकीची केलेली आहे. त्यांनी एक तर पहिल्यांदा येऊन डॉल्बी फोडला. डॉल्बी फोडून परत नंतर कार्यकर्त्यांनी म्हणले आम्हाला डॉल्बी का फोडला, आम्हाला मिरवणूक का काढू देत नाही, म्हणून त्यांनी मूर्ती घेऊन खाली ठेवून ते बसले असताना, उपोषणात बसले असताना त्यांना पुन्हा नंतर येऊन शिवीगाळ करून लाठीचार्ज करणं हे खूप निंदनीय आहे गोष्ट. आणि इथून पुढे हे आता पहिल्यांदा आम्ही फक्त सांगत आहोत, इथून पुढे जर आमच्या छत्रपती महाराज असो किंवा बाबासाहेब आंबेडकर असो किंवा महात्मा फुले असो, ह्यांच्या कुणाच्याही जयंतीत जर कुठलीही असो, असं आम्ही फक्त आमचे महाराज किंवा छत्रपती महाराज हे फक्त मराठ्याचे आहेत असं काही नाही. सकल हिंदू समाजाचे छत्रपती संभाजी महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत, महात्मा फुले आहेत, हे सर्वांचे जयंती हे सगळे उत्साहानं काढत आहेत. जर तुम्ही जर त्याचा कोणी जर गालबोट लागत असाल तर हे निंदनीय गोष्ट आहे. त्यामुळे ह्याची सखोल चौकशी व्हायलाच पाहिजे. सखोल चौकशी करून ज्या पदाधिकाऱ्यांनी, ज्या पोलिसांनी जे लाठीचार्ज केला त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झालेच पाहिजे आणि त्यांना बडतर्फ करावे ही आमची विनंती आहे. आणि जर नाही झाले तर परत आम्ही आणखीन आमचं हे फक्त निवेदन दिलं आहे. ह्याच्यानंतर आमच्या आमच्या पद्धतीनं आणखीन एक उपोषण, परत नंतर आणखीन पुढच्या स्टाईल आम्ही करत राहू.
मग किती दिवसाची अल्टिमेटम आहे?
अल्टिमेटम एक त्यांना अजून अल्टिमेटचं काय त्यांनी हे केलेलं नाही, आम्हाला बोलले नाहीत त्यांनी, पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आम्ही एक 10 दिवसानंतर आणखीन एक असंच एक आणखीन एकदा हे करू, नाहीतर उपोषणाला बसू आम्ही आणि त्याच्यानंतर मग परत आम्ही पुढचे प्रोसिजर करत राहू.